नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण मस्त असा छान असा नाश्ता करत आहोत. तुम्ही पण हा नाश्ता नेहमी करत असाल, पण मीही केलेला आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि चटकन होणारा. तर इथे मी कणिक मळून घेतलेली होती, मीठ घालून कणिक मळायची. रेग्युलर तुम्ही पोळ्यांना मळतात ना तशा पद्धतीचीच कणिक मळायची आणि तिला थोडं रेस्ट करू द्यायचं. तर आता मी तेल लावून पुन्हा हिला रेस्ट करायला ठेवलेली आहे मळल्यानंतर 2-3 मिनिटांनी. तर आता इथे एक खिचडी पण मी लावून ठेवलेली होती, कारण साईडला दुपारचं पण जेवणाची तयारी करायची होती. तर पहिले नाश्ता म्हटलं करून घेऊया. तर इथे मीडियम साईजचे 3 बटाटे मी आता शिलून घेते, म्हणजे शिजवून ठेवलेले होते ते आता फक्त साल काढून घेते. चांगले मौसूद मात्र शिजवायचे, कारण काय होतं मौसूद जर शिजवलं ना तुम्ही जर आता करा ना जी रेसिपी त्याच्यामध्ये ना हे सारण घालतो आपण, तर ते सारण बाहेर येणार नाही. आणि आता आपले हे बटाटे पण स्मॅश करायला घ्यायचे, त्या आधी ना पीठ लावायला घेते. आणि पीठ लावायला एक असा डबा करायचा कायम, म्हणजे ना साईडला डबा ठेवायचा, त्या डब्यात ते उष्ट पीठ असतं, म्हणजे आपण कणिक टाकतो ना गोळा टाकतो तर ते पीठ उष्ट होत जातं, ते साईडलाच ठेवायचं. आणि नेहमीचा वापराचा डबा मात्र मोठा पिठाचा वेगळा ठेवायचा. तर आता हे बटाटे पण स्मॅश करून झालेले आहेत, चांगले मौसूद स्मॅश करायचे, नाहीतर तुम्ही किसनीत किसलेत तरी चालेल. आणि आता यामध्ये घातलेलं आहे अद्रक लसणाची पेस्ट, ही घातली मी 1 चमचाभर, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात, मात्र 1 चमचा मी इथे घातली ना चव छान येईल. जर तुम्ही घरगुती पद्धतीची घातली तरी चालेल, मी इथे थोडी विकतची घातलेली आहे. आणि आता बघा यामध्ये मसाले जातील, मसालेदाणीतल्याच आपण अर्धा चमचा घातलेला आहे तिखट, अर्धा चमचा रेग्युलर वापरातला काळा मसाला, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातलं. चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकतात, मसाले मात्र असे घाला, चव खूप छान येईल. आणि आता धने जिरे पूड त्याच चमच्याने अर्धा चमचा घातलेली आहे. आता इथे आपले सर्व मसाल्याचे पदार्थ घालून झालेले आहेत आणि पुन्हा याला आपण आता एकत्र करूया. चांगलं असं एकजीव करायचं, म्हणजे मसाला सगळीकडे छान लागून अगदी चव शेवटपर्यंत प्रत्येक घासाला तुम्हाला तशीच लागली पाहिजे. तर आता मसाला आणि ही सगळी तयारी माझी करून झालेली आहे, बघू शकता. तर आता आपण याला लाटायला घेऊया. तवा गॅसवर तापायला ठेवून द्यायचा, मिडियम फ्लेम करायची तापल्यानंतर मात्र. आणि हवा त्या आकाराचा गोळा तुम्ही घेऊ शकतात. मी इथे मिडियम साईजचा गोळा घेतलेला आहे, म्हणजे आपण पोळी करतो ना त्या पोळीचा मिडियम साईजचा घ्यायचा. तुम्ही जर रेग्युलर मोठी पोळी करत असाल ना तर त्यातले थोडीशी कमी, आणि फुलका करत असाल ना तर 2 फुलक्यांचा एकत्र जो गोळा होतो तेवढा गोळा मात्र घ्यायचा आणि त्याच्या पाऊन इतकं हे सारण घ्यायचं. म्हणजे ना सारण अगदी काठापर्यंत पोहोचतं आणि गुबगुबीत आणि अशी मस्त फुलून येतं हे आपलं सारण घातलेलं, म्हणजे हा बटाट्याचा पराठा. मी तर याला पुरणपोळीच म्हणते, म्हणजे असंच मजाकमध्ये करते, कारण मला पुरणपोळ्या करायलाही खूप आवडतात. पुरण आपलं काठापर्यंत जाण्यासाठी अशाच पद्धतीने आपण करतो. तर ही बटाट्याची तिखट पुरणपोळी, आणि मुलं मात्र याला पराठा म्हणतात सगळे. मी हसून असं म्हणते की हे पुरणपोळी खात नाही ना घरात, तर मुद्दाम त्यांना पराठा असलेल्या ह्या पराठ्याला मी पुरणपोळी म्हणते. तर बघा, बोलता बोलता पराठा आपला छान असा लाटून झालेला आहे. आता एका बाजूने आपण उलटवून घ्यायचा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि नंतर मस्त असं उलटवल्यानंतरच तेल घालायचं. सुरुवातीला तेल नाही घालायचं, कारण तेलाचा वास खूप वेगळा लागतो. एक बाजू शेकल्यानंतरच तेल घालायचं, नाहीतर तो ना आपण तळण करून कसं तेल टाकतो तसं लागतं. तर आता बघा, दुसरी बाजू पण छान शेकून झाली आणि बघू शकता अगदी काठापर्यंत फुगून आलेला आहे. अगदी पुरणपोळी फुगते ना, अगदी त्याच पद्धतीने मस्त असं दोघी बाजूने छान असं शेकून घ्यायचा. अगदी खुसखुशीत असा, म्हणजे वरतून आतून मऊसूत सारण आणि चवीला एकदम भन्नाट असा हा पराठा सोनेरी रंगावर मस्त असा भाजून घ्यायचा. खूपच सुंदर झालेला आहे, बघू शकता. दोघं बाजू मस्त अशा भाजल्यानंतर त्याच पद्धतीने सगळे पराठे मी करून घेतले आणि तुम्ही करता ते कसे होतात तेही कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.